विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 2 सेमिस्टर 4मध्ये अधिकोषण या विषयामध्ये घटक क्रमांक 3मध्ये आपण प्राथमिक सहकारी पतसंस्थेची कार्ये पाहणार आहोत. भारतात निरनिराळ्या प्रकारच्या सहकारी बँका कार्यरत आहे. त्यापैकी काही सहकारी बँका ग्रामीण भागातील शेतीक्षेत्र व ग्रामीण विकासाला हातभार लावण्यासाठी प्रत्यय पुरवठा करतात, तर नागरी सहकारी बँका प्रामुख्याने शहरी भागातील उद्योग व्यवसायाच्या विकासासाठी प्रत्यय पुरवठा करतात. शेती क्षेत्राला कर्ज पुरवठा करण्यासाठी सहकार क्षेत्रात त्रिस्तरीय व्यवस्था आहे. त्यानुसार सर्वात खालचा म्हणजे गाव पातळीवर प्राथमिक सहकारी पतसंस्था, मध्यम स्तरावर म्हणजे जिल्हा पातळीवर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तर सर्वात वरच्या स्तरावर राज्य सहकारी बँक कार्य करते. राज्य सहकारी बँक सर्वोच्च स्तरावर कार्य करीत असल्याने तिला शिखर बँक असेही म्हटले जाते. याशिवाय शेतीला दीर्घमुदतीचे कर्ज देण्यासाठी भूविकास बँक स्थापन करण्यात आलेली असून नागरी भागातील जनतेला सहकार तत्वावर कर्ज पुरवठा करण्यासाठी नागरी सहकारी बँकांची स्थापना करण्यात आलेली आहे. या प्रत्येक बँकेची कार्ये आपल्याला पाहावयाची आहे. त्यात सुरुवातीला आपण पाहू प्राथमिक सहकारी पतसंस्थेची कार्ये. प्राथमिक सहकारी पतसंस्था ही सहकार क्षेत्रांतर्गत शेतीला कर्ज पुरवठा करणाऱ्या त्रिस्तरीय व्यवस्थेतील सर्वात खालच्या म्हणजे गाव पातळीवर कार्य करणारी संस्था आहे. तिला प्राथमिक सहकारी अधिकोष असेही म्हटले जाते. तर प्राथमिक सहकारी पतसंस्थेची जी कार्ये आहेत त्यातलं पहिलं कार्य आहे ठेवी स्वीकारणे. प्राथमिक सहकारी पतसंस्था आपल्या सदस्यांच्या तसेच बिगर सदस्यांकडून ठेवी स्वीकारण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करते. अशा ठेवी सुरक्षित सांभाळून त्यावर विशिष्ट व्याजदराने व्याजसुद्धा ही संस्था देते. सदस्यांना आपल्या गावातच सुरक्षितपणे आपली ठेव ठेवण्याची सुविधा या संस्थेमुळे उपलब्ध झाली आहे. त्यानंतर दुसरं कार्य आहे कर्ज देणे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीसाठी कर्जाची आवश्यकता भासते. प्राथमिक सहकारी पतसंस्था आपल्या सभासदांना शेतीसाठी गाव पातळीवर अल्पदराने व सुलभ पद्धतीने कर्ज पुरवठा करते. ही सुविधा उपलब्ध झाल्याने ग्रामीण भागातील सामान्य शेतकऱ्यांची सावकाराच्या तावडीतून सुटका झाली आहे. प्राथमिक सहकारी पतसंस्थांच्या स्थापनेपूर्वी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना प्रचंड व्याजदराने सावकाराकडून कर्ज काढावे लागत असे. व्याजाचे उच्च दर व खोटे हिशेब यामुळे सावकाराकडून अशा शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर शोषण होत असे. प्राथमिक सहकारी पतसंस्था आपल्या सभासदांना जमिनीची मशागत करणे, शेती अवजारे व जनावरे यांची खरेदी करणे, शेतसारा भरणे, जुन्या कर्जाची परतफेड करणे, कौटुंबिक कर्ज भागविणे इत्यादी कारणांसाठी कर्ज उपलब्ध करून देते. अनुत्पादक स्वरूपाची कर्जसुद्धा ही संस्था देत असल्याने खऱ्या अर्थाने ती ग्रामीण भागात सावकाराला पर्याय म्हणून उभी राहिल्याचे दिसून येते. त्यानंतर तिसरं कार्य आहे बाह्य कर्जाची उभारणी करणे. प्राथमिक सहकारी पतसंस्था आपल्या जवळील ठेवीचे प्रमाण कमी असल्यामुळे त्या आधारे ती आपल्या सभासदांना पर्याप्त प्रमाणात कर्जपुरवठा करू शकत नाही. त्यामुळे ती सभासदांना पर्याप्त प्रमाणात प्रत्यय पुरवठा करण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून कर्ज मिळविते व त्यातून आपल्या सभासदांना कर्ज पुरवठा करते. त्यानंतर प्राथमिक सहकारी पतसंस्थेचे चौथे कार्य आहे शेतीपूरक व्यवसायांना कर्ज पुरवठा करणे. प्रामुख्याने प्राथमिक सहकारी पतसंस्था शेतीसाठीच कर्जाचा पुरवठा करते, परंतु अलीकडे या संस्था शेतीसोबतच शेतीपूरक व्यवसायाकरिता सुद्धा, उदाहरणार्थ कुक्कुटपालन, पशुपालन, शेतमाल प्रक्रिया उद्योग, खतनिर्मिती प्रकल्प, दुग्ध व्यवसाय, शेळीपालन इत्यादीसाठी देखील कर्ज पुरवठा करतात. शेतीपूरक व्यवसायांसाठी कर्जाची उपलब्धता झाल्याने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीत सुधारणा झाल्याचे दिसून येते. त्यानंतर पाचवं कार्य आहे गोदाम सुविधा उपलब्ध करून देणे. शेतमाल साठविण्याच्या सोयी नसल्यामुळे शेतकऱ्यांना आपला माल मिळेल त्या भावात विकावा लागतो, त्यामुळे त्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते. अशा शेतकऱ्यांचा माल सुरक्षित साठवून ठेवण्यासाठी प्राथमिक सहकारी पतसंस्था गोदामांची सुविधा उपलब्ध करून देते. तसेच गोदाम बांधण्यासाठी मध्यम मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देते. त्यानंतर सहावं कार्य आहे शेतमालाची खरेदी. भारतात शेतमालाच्या विक्रीची समस्या अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. योग्य वेळी योग्य किमतीला शेतमालाची विक्री न झाल्यास शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते. प्राथमिक सहकारी पतसंस्था सहकार तत्वावर शेतकऱ्यांच्या शेतमालाची स्वतः खरेदी करते किंवा शेतकऱ्यांच्या शेतमाल विक्रीची हमी घेते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच शेतमालाला योग्य किंमत मिळेपर्यंत शेतकऱ्यांना शेतमालाच्या तारणावर कर्ज उपलब्ध करून देण्याचेही कार्य ही संस्था करते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टीने प्राथमिक सहकारी पतसंस्थेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अशा प्रकारे प्राथमिक सहकारी पतसंस्था वरील सर्व कार्ये प्रामुख्याने करतात.